राहुरी नगर परिषद नगराध्यक्ष पदासाठी नुकतीच आरक्षण सोडत जाहीर करण्यात आली असून नगराध्यक्ष पद हे एसटी प्रवर्गातील पुरुषासाठी आरक्षित करण्यात आले. त्यामुळे इच्छुक रथी, महारथी व मातब्बर पुढाऱ्यांचा हिरमोड झाल्याचे चित्र दिसत आहे. मात्र एसटी प्रवर्गातील अनेक भावी नगराध्यक्ष गुडघ्याला बाशिंग बांधून तयार झाले आहेत. मागील आठवड्यात राज्यभरातील नगरपरिषद व नगरपंचायतच्या आरक्षण सोडत जाहीर करण्यात आल्या. त्यामध्ये राहुरी नगरपरिषदसाठी एसटी प्रवर्गातील पुरुषाचे आरक्षण जाहीर करण्यात आले. त्यामुळे इतर प्रवर्गातील भावी नगराध्यक्षांचा हिरमोड झाल्याचे चित्र पाहावयास मिळाले. भावी नगराध्यक्ष गेल्या अनेक वर्षांपासून धावपळ करून मतदारांची मने जिंकण्याचा प्रयत्न करत होते. तसेच भावी नगराध्यक्ष होण्याचे स्वप्न देखील पाहत होते. मात्र नगराध्यक्षपद एसटी प्रवर्गासाठी आरक्षित झाल्याने त्यांच्या स्वप्नांचा चक्काचूर झाला. महाराष्ट्र केसरी गुलाब बर्डे, माजी नगरसेवक सुनील पवार, डॉक्टर अंगराज पवार, कैलास माळी, नारायण माळी, सखाराम बर्डे, अरुण दळवी, नामदेव पवार आदी उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहेत. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने मोर्चे बांधणी करीत आहे. असे असले तरी कोणत्याही पक्षाकडून नगराध्यक्ष पदाचा उमेदवार अद्याप निश्चित झालेला नाही. नगराध्यक्षाकडे मिनी आमदार म्हणून पाहिले जाते. राहुरी नगरपरिषदेवर आजपर्यंत तनपुरे घराण्याची सत्ता राहिली आहे. आपली सत्ता कायम ठेवण्यासाठी तनपुरे गटाकडून सर्वतोपरी प्रयत्न होणार आणि तनपुरे गटाची सत्ता मोडीत काढण्यासाठी विखे कर्डिले गटाकडून जोरदार प्रयत्न करण्यात येणार हे निश्चित आहे. नगराध्यक्षपद एसटी प्रवर्गातील पुरुषाला आरक्षित झाल्याने उमेदवार देण्यासाठी दोन्ही गटाची चांगलीच दमछाक होताना दिसत आहे. तनपुरे गट, विखे कर्डिले गट तसेच वंचितकडून नगराध्यक्ष पदासाठी कोणते उमेदवार राहणार याकडे तालुक्याचे लक्ष लागले आहे. VISION PLUS NEWSसाठी मिनाश पटेकर, राहुरी.